नमस्कार मैत्रिणींनो, Suvarnas sewing चॅनलवर आज मी दुपट्याचा एक नवीन पॅटर्न शिवणार आहे. बऱ्याच दिवसांपासून मला हा दुपट्याचा पॅटर्न शिवून बघायचा होता, तर आज म्हटलं शिवून बघतेच आहे तर ह्याचं शूटिंगसुद्धा करून टाकावं. ह्याच्यासाठी मी नवीन ड्रेस शिवून उरलेले जे कापडाचे तुकडे असतात ते वापरलेत. संपूर्ण कपडे नवीन आणि न वापरलेले आहेत. हा पॅटर्न दिसताना थोडा अवघड वाटतो, असं वाटतं खूप वेगवेगळ्या आकाराचे त्रिकोण जोडावे लागले असतील, पण तसं नाही आहे. हा पॅटर्न शिवण्याची एक पद्धत आहे, एक छोटीशी ट्रिक असते आणि त्यानुसार मी हे शिवलं आहे आणि ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघालच. आतमध्ये घालण्यासाठी हा मी टर्किशचा टॉवेल वापरते आहे आणि त्याची साईज काय घेतली आहे हे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आता आपले टर्किशचे टॉवेल असतात लांबलचक, तर त्याच्यापासून मी हा चौकोन कसा बनवला आहे ते मी पुढे एका पेपरवर तुम्हाला कापून दाखवते. तर साधारण असा हा टर्किशचा लांब टॉवेल असतो. त्याची अशी घडी घालायची आणि समान चौकोन काढायचा आणि पुढे जेवढे अंतर राहते त्याचे एक समान तीन भाग करायचे. हे कट केल्यानंतर जोडताना सुद्धा मी एकावर एक ठेवून जास्त जाड घडी किंवा जोड येणार नाही अशा पद्धतीने जोडणार आहे. तर आता हे जे तीन भाग केले होते त्याच्यापैकी दोन कापून घ्यायचे. ह्या उरलेल्याला पुन्हा दोन भागांमध्ये कापायचे आणि त्यानंतर हे दोन पीस आडव्यामध्ये जोडून घ्यायचे. अशा पद्धतीने हे एकमेकांना जोडायचे आणि ह्या दुसऱ्या बाजूला लावून घेतले की आपल्याला एकसारखा चौकोन मिळतो. हा उरलेला पीस फक्त शिल्लक राहतो. इथे मी टर्किश टॉवेल वापरला आहे, पण तुम्ही त्याच्याऐवजी दुपट्टे वगैरे सुद्धा वापरू शकता. एकसारख्या आकारामध्ये दुपट्टे कापून घ्या. कॉटनच्या मऊ दुपट्ट्याचे एकावर एक 3-4 पीस ठेवले तरी चालू शकतं. आतमध्ये घालायला ज्या आकाराचा पीस कापलाय त्याच आकाराचा मी हा दुसऱ्या साईडला लावण्यासाठी कपडा शिवून घेतलाय. ह्यालासुद्धा मी ड्रेस शिवून उरलेले कापडाचे पीसेस वापरलेत आणि ह्याला कोणतंही डिझाईन किंवा पॅटर्न नाही आहे. जसा कपडा अवेलेबल होता त्यानुसार मी तुकडे जोडून हे पीस बनवला आहे. ह्याच्यानंतर पॅटर्नसाठी आपल्याला काही ठराविक आकाराचे चौकोनी पीसेस लागणार आहेत. तर ह्याच्या पुढे मी तुम्हाला दाखवते की कोणत्या कोणत्या आकाराचे पीसेस आपल्याला घ्यायचे आहेत. मी स्क्रीनवरच हे मोजून दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही साईज कोणती वापरली आहे ते बघू शकता आणि तुम्हाला जर हा पॅटर्न ट्राय करायचा असेल तर तुम्ही लिहून ठेवू शकता की किती किती आकाराचे आपण चौकोनी पीसेस वापरायचेत. हा एक झाला सगळ्यात मोठा, त्यानंतर हा त्याच्या आतला, तो सुद्धा तुम्ही बघू शकता स्क्रीनवर किती बाय कितीचा घेतला आहे ते. त्याच्यानंतर त्याच्या आतली ही साईज आहे.
तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दोनच रंगाचं कापड विकत आणून त्याचे व्यवस्थित पॅटर्नसुद्धा बनवू शकता. आता मी ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन किंवा असा काहीच विचार केलेला नाही आहे. माझ्याकडे कपडे शिल्लक होते आणि त्यातूनच मला काहीतरी बनवायचं होतं. बरं, मी हा पॅटर्न पहिल्यांदाच बनवते, त्यामुळे हे सगळे पीसेस मी अगदी अंदाजे कापले होते. नंतर शिवताना तुमच्या लक्षात येईलच की ह्यातले काही पीस थोडेसे मोठे झालेत, तर ते आपण नंतर कापू शकतो. तर आता मी हा पॅटर्न शिवायला सुरुवात करते. सगळ्यात छोट्या साईजचे जे पीस असतात ते आपल्याला दोन घ्यायचे असतात. हे दोन्ही पीस असे एकमेकांवर ठेवायचे आणि साधारण पाव इंचापेक्षा थोडं जास्त एवढं मार्जिन सोडत त्याला संपूर्ण कडेने शिलाई मारून घ्यायची. दोन्ही पीसेस मी जोडून घेतलेत. जोडल्यानंतर ह्याला व्यवस्थित तिरक्या आकारामध्ये आपली फुली असते तशा पद्धतीने हे आखून घ्यायचं. ह्यानंतर दोन्ही पीस व्यवस्थित सेपरेट करून घ्यायचे आणि ह्या ज्या लाईन आपण आखून घेतल्यात एक्झॅक्टली त्याच लाईनवर आपल्याला हे कापून घ्यायचे. लाईन्सवर कापून झाल्यानंतर हे जे कोपरे निघाले असतात ते कापून टाकायचे. कापताना फक्त खालचा कपडासुद्धा एकत्र कापला जाणार नाही ह्याची काळजी घ्यायची. हे चारी बाजूचे पीस असे खोलून घेतले की त्यानंतर एकदा त्याच्यावर इस्त्री फिरवून घ्यायची. हे सगळे पीस मी असे एकमेकांवरच ठेवून घेतलेत. त्यानंतर त्याच्या पुढचा पीस मी घेते. ह्यानंतर आपल्याला परत त्याच पद्धतीने काम करायचं आहे, म्हणजे सेम ह्याच साईजचा जो दुसरा पीस आहे तो ह्याच्यावर ठेवायचा. फक्त ठेवताना दोन्ही सरळ बाजू एकमेकांवर येतील अशा पद्धतीने कपडा ठेवायचा. म्हणजे डिझाईनची सरळ बाजू आणि कपड्याला उलट सुलट बाजू असेल तर ती सुलट बाजूच डिझाईनच्या भागावर आली पाहिजे. परत हे दोन्ही मी शिवून घेतलं. थोडंफार एक्स्ट्रा कापड राहिलं आहे तेवढं कापून घ्यायचं आणि त्यानंतर आपण आधी केलं तसंच फुलीची खूण करून घ्यायची पट्टीने व्यवस्थित आणि तिला आपण आधी कापलं तशाच पद्धतीने कापून घ्यायचं.
मी अधूनमधून असे पॅटर्नचे व्हिडिओज बघत असते. बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न असतात, पण हा मला त्यातल्या त्यात सोपा पण वाटला आणि खूप दिवसापासून आवडलेला होता, एकदा तरी करून बघायचाच होता. पण हे काम थोडं वेळखाऊ आहे, त्यामुळे ते केलं जात नव्हतं. आता हे जे चौकोनी पीसेस मी कापलेत ते सुद्धा मला अखंड मिळालेले नाही आहेत. जेवढ्या साईजचे पीस मला लागतील असं वाटत होतं त्यानुसार मोठे मोठे पीस आहेत ते तर मी काही तुकडे जोडून बनवलेत आणि माझ्याकडे जे कलर अवेलेबल होते, जे कापड डिझाईन अवेलेबल होतं त्यातून मी हे बनवले. पण तुम्ही जर व्यवस्थित कॉन्ट्रास्ट कलरचे दोन वेगवेगळे कपडे घेऊन मग त्याचा हा पॅटर्न बनवलात तर तो खूपच छान दिसेल. एकच आहे, प्रत्येक वेळी हे भाग ओपन केल्यानंतर त्याला इस्त्री मात्र जरूर फिरवून घ्या. लहान बाळाच्या दुपट्यासाठी कापड शक्यतो सॉफ्ट आणि कॉटनचं वापरायचे. शिवाय ह्याच्या आतमध्ये घालण्यासाठी रेडीमेड पॅडिंग मिळतं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. कॉटनची साडी असेल तर तिचेसुद्धा एकावर एक थर करून आतमध्ये घालण्यासाठी असं मऊ पॅडिंग तयार होईल. हा तर झाला मला सगळ्यात जास्त आवडलेला पॅटर्न, पण ह्याच्यापेक्षाही साधे आणि अजून सोपेसुद्धा पॅटर्न आपण दुपट्यासाठी बनवू शकतो. तुम्हाला त्याचे पण व्हिडिओ बघायला आवडणार असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तर असा हा पॅटर्न तयार झाला आहे. ह्याच्यापेक्षा मोठा चौकोनी पीस माझ्याकडे नव्हता, त्यामुळे आता साईडला जो भाग उरला आहे त्याला मी माझ्याकडे जे कापड आहे त्याच्या कापडाच्या पट्ट्या लावणार आहे. हा जो तयार पीस बनला आहे डिझाईनचा, त्याच साईजचा कपड्याचा पीस जर तुमच्याकडे असेल तर पुन्हा त्याच पद्धतीने तुम्ही हा चौकोन वाढवू शकता. आधी समोरासमोरच्या दोन बाजूंना मी पट्ट्या जोडून घेतल्या आणि ह्याच्यानंतर उरलेल्या दोन बाजूंना लांबवाल्या पट्ट्या मी लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ड्रेस शिवून उरलेल्या तुकड्यांपासून हा आपला छानसा दुपट्याचा पॅटर्न तयार झाला. यानंतर खालच्या बाजूला लावण्यासाठी जो पीस बनवला आहे तो मी आधी कच्चे टाके घालून ह्याच्यावर जोडून घेणार आहे. हाताने एक एक वीत अंतरावर मोठे मोठे टाके घालून मी हे जोडणार आहे. आता हा जो पॅटर्न आहे तो मी उलटा ठेवला आहे, म्हणजे शिलाईची बाजू वर आहे आणि डिझाईनची जी सुलट बाजू आहे ती जमिनीवर आहे. ते जे दोन भाग आपण कच्च्या टाक्यांनी जोडून घेतले होते ते अशा पद्धतीने ह्याच्यावर ठेवायचे आणि व्यवस्थित हे उलगडून जास्त कुठे घडी पडणार नाही खाली किंवा वरच्याही भागाला, अशा पद्धतीने सपाट ह्याच्यावर ठेवून घ्यायचं. हे असं घडी करून उलगडत नेलं म्हणजे खाली किंवा वरतीसुद्धा जास्त घड्या पडत नाहीत. ठेवून झाल्यानंतर सुद्धा खालचा भाग सगळ्या बाजूने व्यवस्थित ओढून घ्यायचा, म्हणजे डिझाईन अगदी सपाट होईल.
यानंतर पुन्हा 4-4 बोटा इतके लांब लांब टाके घालून मी हे पीससुद्धा एकमेकांना जोडून घेतलेत. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल मशीनचा जो साधा धागा असतो तोच सिंगल धागा वापरून मी 4-4 बोट एवढे लांब लांब टाके, कच्चे टाके घालून घेतलेत. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अजून थोडे जवळजवळ टाकेसुद्धा घालू शकता. बाहेर काही एक्स्ट्रा कापड शिल्लक राहिलं असेल तर ते कापून टाकायचं आणि संपूर्ण चौकोन एकसारखा करून घ्यायचा. आता हा जो तयार पॅटर्न आहे ह्याला आपण 4-4 बोट किंवा 2-2 इंच अंतरावर मशीनवर टिपा घालणार. कडेपासून सुरुवात करायची, 2 इंच आतमध्ये मी ही टीप घालून घेते. ह्याच्यानंतर आपल्याला टिपा जरी 2-2 इंच अंतरावर टाकायच्या असल्या तरी सुरुवातीला संपूर्ण कापड अडकवून घेण्यासाठी मी 4-4 इंचावर आधी टिपा मारून घेते. त्या मारून झाल्या की त्यानंतर त्याच्याबरोबर मध्यभागी 2-2 इंचावरच्या टिपा मारून घ्यायच्या आणि जशा ह्या उभ्या टिपा मारल्यात तशाच 2-2 इंच अंतरावर आडव्यासुद्धा टिपा मारून घ्यायच्या, म्हणजे संपूर्ण चौकटीचं डिझाईन त्या दुपट्यावर तयार होतं. फक्त हे करताना कापड सपाट ताणून घ्यायचं, कुठेही घडी पडणार नाही किंवा चुणी पडणार नाही ह्याची काळजी घ्यायची. आता आपला दुपट्याचा पॅटर्न तर तयार झाला. ह्याला आता काठ लावायचे. मला जो काठ लावायचा आहे तो मी ह्या कपड्यावर उलट ठेवला आहे आणि अर्धा इंच अंतरावर त्याला टीप मारून घेते. आता ह्या कपड्याला उलट करून घ्यायचं आणि तो कपडा बाहेरच्या बाजूला असा फोल्ड करून टीप मारून घ्यायची. यानंतर दुसऱ्या बाजूची पट्टी लावताना मात्र बाहेरच्या बाजूला थोडं अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचं आणि ते खालच्या बाजूला फोल्ड करून मग टीप मारायची. ह्याच पद्धतीने चारही बाजूच्या पट्ट्या जोडून घ्यायच्या. दुपट्याचे अजून काही सोपे सोपे पॅटर्न बघायला तुम्हाला आवडतील का हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.